शिवजन्मभूमी जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून गोद्रे येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्यात येणार आहे. शरददादा सोनवणे यांच्या शिवकार्याचे कौतुक करत आळे येथील सामाजिक कार्यकर्ते छत्रपतींचा मुस्लिम मावळा सादिकभाई अतार यांनी आळेफाटा परिसर व आळेगावात वाजत गाजत मिरवणूक काढून पेढे वाटप करून जल्लोष साजरा केला. या निमित्ताने शरददादा सोनवणे यांनी सादिकभाई अतार मित्र परिवार व मुस्लिम समाजाने पुढाकार घेऊन राबवलेल्या उपक्रमाचे आभार मानत कौतुक केले. यावेळी स्वतः माजी आमदार शरददादा सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते सादिक अतार, माजी उपसरपंच उदय पाटील भुजबळ, राजू चौगुले, ग्रामपंचायत सदस्य राजुद्दीन मोमीन, अस्लम मोमीन, माजी ग्रामपंचायत सदस्य युसुफ अतार, गणेश शिंदे, निलेश शिंदे, मीनानाथ शिंदे, रहीम शेख, फिरोज मोमीन, हाजी पापा मोमीन, हाजी आरिफ मोमीन, मोहम्मद अत्तार, मोबिन अत्तार, इरफान अत्तार, अल्तमश अत्तार, विनोद बंडलकर, जयवंत जंगम, आशिष हाडवळे, सलमान मोमीन, मेहराज अत्तार, जमीर अत्तार, सुफी अत्तार, शाईज अत्तार, ताजुद्दीन अत्तार यांसह मित्रपरिवार व कार्यकर्ते उपस्थित होते.
बाई, शरददादांनी जो निर्णय घेतला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
दादांनी जो निर्णय केला अतिउत्तम चांगलं आहे. आणि जे जुन्नर तालुक्यामध्ये प्रथम शिवाजी महाराजांचं जे पुतळा मार्स गोद्रेमध्ये जे होतंय, आमच्या सगळ्या मुस्लिम बांधवांना आनंदाची गोष्ट आहे. आम्ही बी मुस्लिम मावळे आहे, त्याच्याकरता आम्ही आमच्या गावामध्ये या आनंदाच्या याच्यामध्ये आम्ही पेढे वाटतोय. सगळे सगळे मराठी हे बारा बाजू जातीचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही आनंदाचा सण हे करतोय. त्यासाठी ते सगळे मुस्लिम समाज हे संघ आहे.
आमचे मुस्लिम समाजाचे तरुणांचे नेते सादिकभाई आतार त्यांच्या मनामध्ये इच्छा होती एक की आपल्याला छत्रपती शिवरायांच्या भूमिपूजन समारंभाच्या कार्यक्रमाला जाता आलं नाही. आपल्या तालुक्याचे माजी आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, बिबट सफारीचे प्रणेते आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मनामध्ये संकल्प आला की ज्या छत्रपती शिवरायांचा जन्म किल्ले शिवनेरीवरती झाला, त्या छत्रपती शिवरायांचा जगात नाही असा एवढा मोठा अश्वरूढ पुतळा आपल्या तालुक्यात व्हावा आणि त्यांची संकल्पना, त्यांच्या डोक्यात आलेला हा विचार त्यांनी आपल्या गोद्रे या गावामध्ये ही जागा चांगली निसर्गाच्या कुशीमध्ये त्यांनी जे चॉईस केली, त्या ठिकाणी एक ट्रस्ट बनवलं आणि छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ मेगा पुतळ्याचं उद्घाटन समारंभ संपन्न केला. याचा आनंद आदरणीय सादिकभाई आणि त्यांचा संपूर्ण मुस्लिम बांधव आळेगाव शाही मस्जिद ट्रस्ट आळे आळेफाटा या सर्व मुस्लिम बांधवांना झाला आणि या आनंदाच्या निमित्ताने हे सगळे मुस्लिम शिवभक्त यांनी आळेगावामध्ये आज दादांच्या समेत पेढे वाटून मिरवणूक काढली. या सर्व मुस्लिम बांधवांचं दादांच्या वतीनं आणि तमाम या जुन्नर तालुक्यातील अठरा पगड जातीच्या वतीनं या मुस्लिम बांधवांचा मी आभार मानतो. आपल्याला छत्रपती शिवरायांबद्दल एवढी मोठी आस्था की आज आपण या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. तुमचं पुन्हा.